हाय फ्रेंड, नमस्कार. कशा सगळे मजेत ना? तर तुम्हा सर्वांचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आज गटारीनिमित्त आम्ही निघालो आहोत आपल्या लोढा हेवनमध्ये जस्ट एक्सप्रिया मॉलच्या समोर जो आपला बस स्टॉप आहे तिथे आपल्या आगरी मित्राने खोललेली आहे आगरी खानावळ. आणि या आगरी खानावळीचा गटारीनिमित्त स्वाद घेण्यासाठी मी इकडे आलेली आहे. तर चला मग बघूया आपली न्यूली ओपन झालेली आगरी खानावळ कशी आहे ते. तर बघू शकता खूप मस्त असं आपली आगरी खानावळ त्यांनी ओपन केलेली आहे. आणि इकडे बघू शकता तुम्ही किती मस्त मस्त मेनू आहेत त्यांच्याकडे. इकडे बघू शकता अंडा, जवळ्याची चटणी, बागडा, कोळंबी, भाकरी, एवढंच नाही तर इथे बिर्याणीसुद्धा भेटते. आणि हो मित्रांनो, हे जो बागडा फ्राय आहे ना तो आपला भाऊ खिडकाळीचा स्वतः तव्यावरती फ्राय करून देतो. तर बघा तो कसा फ्राय करतोय तो. आणि खरंच आपल्या आगरी माणसाच्या हाताला जी चव आहे ना ती कुणालाच चव नाही. आणि मस्तपैकी इकडे मग आम्ही बागडा फ्राय करून घेतलेला आहे आणि तो तुम्हालाही बघायला भेटतोय की कसा त्याने बागडा फ्राय केलेला आहे. आणि त्यानंतर तुम्ही एवढंच नाही तर यांच्या सर्व डिशचे प्राईजही तुम्हाला मी दाखवते आहे. तर चला मग बघूया आपण यांच्या सर्व डिशची प्राईज. तर तुम्ही बघू शकता आगरी खानावळमध्ये काय काय भेटतं आणि सर्व कमी रेंजमध्ये भेटलेलं आहे. तर इथे सुखं, नॉनव्हेज, व्हेज, आगरी पद्धतीच्या सगळे पदार्थ तुम्हाला भेटतील. आणि बघा त्याने मस्तपैकी आपला ताट सर्व केलेला आहे. आणि आता मी तर मस्तपैकी खाऊन बघणार आहे की ही रेसिपी त्यांनी बनवलेली कशी झालेली आहे ते. आणि इकडे बघू शकता त्याची मम्मी म्हणजे रेश्माताई इथे उपस्थित आहे. आणि त्याच्यानंतर मी ट्राय केला तो त्यांचा ऑलमोस्ट फेवरेट बागडा. तर बागड्याची टेस्ट बघूया आपण. अरे वा, काय चव आहे, खूप सुंदर. आणि तुम्हालाही जर अशाच वेगवेगळ्या डिश तर खायच्या असतील किंवा नॉनव्हेज ताजं ताजं गरम गरम खायचं असेल तर नक्की एकदा आगरी खानावळला व्हिजिट द्या. आणि इथे आल्यानंतर माझ्या कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला की तुम्हाला ही टेस्ट कशी आवडली ते. धन्यवाद.